जय भवानी, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब आणि मुद्रा करू. मी शिवव्याख्याता प्राचार्य दादासाहेब कोरेकर पवार. आज पवार घराण्याची एक शाखा सावंत पटेल पवार याच्याविषयी माहिती आपल्यापुढे विदित करण्यासाठी इथं उपस्थित आहे. अर्थात सावंत पटेल हे मूळचे पवार घराण्यातीलच, त्यांचं मूळ आडनाव पवार. अर्थात या घराण्याचा कुलवृत्तांत पाहताना असं दिसून येतं की पवार घराण्याचा जो कुलवृत्तांत आहे तोच सावंत पटेल घराण्याचाही आहे. याचा वंश जो आहे सूर्यवंश क्षत्रिय, गोत्र आहे वशिष्ठ, कुलस्वामिनी गडकालिका माता धार आणि तुळजाभवानी माता, कुलदेव महाकाळ महादेव उज्जैन आणि काळभैरव उज्जैन, देवक धारेची तलवार, वेद यजुर्वेद, सिंहासन आणि निशान लाल, ध्वजस्तंभी हनुमान, अशा प्रकारचा याचा कुलवृत्तांत आहे. अर्थात हे घराणं सावंत या नावानं पुढं प्रसिद्धीस आलं. मुळात 1305 नंतर अल्लाउद्दीन खिलजीच्या आक्रमणानंतर, यवनांच्या आक्रमणानंतर अनेक मराठा घराणी जी दक्षिणेकडे सरकली त्यामध्ये पवार घराणं किंवा परमार पवार घराणं याचा इतिहास आतापर्यंत आपण पाहिलेला आहे आणि याच्या अनेक अनेक शाखा वेगवेगळ्या ठिकाणी स्थायिक झाल्या. यापूर्वी मी कोकणातील धार पवार घराण्याची माहिती आपल्या पुढे मांडलेली आहे. तरीसुद्धा बालाजी सावंत हे सिंधुदुर्ग जिल्ह्यामधले, त्यांची एक इच्छा झाली की आमच्या सावंत पटेल घराण्याचा इतिहास लोकांच्या पुढे जावा आणि त्यांच्या विनंतीवरून आज मी त्या घराण्याचा जो काही लौकिक आहे तो आपल्या पुढे मांडण्यासाठी इथं उपस्थित आहे. अर्थात सावंत आणि सावंत पटेल अशी ही दोन घराणी मूळची पवार घराणी. अर्थात रायगड जिल्ह्यातील गोवेले इथे असलेलं सावंत घराणं हे मुळात सावंतराय हा त्यांचा पूर्वज होता. त्या सावंतराय या नावावरूनही सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जे रायगड जिल्ह्यामध्ये जे घराणं उभं राहिलं त्याला सावंत असंच नाव पडलं. मूळचं हे घराणं पवार आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पटेल सावंत हे घराणं उदयास आलं. अर्थात याची सुरुवात 1305 नंतर जे दक्षिणेकडे ज्यांचं स्थलांतर झालं या घराण्याच्या पूर्वजांचं, त्यांचा मूळ पुरुष आबीरदेव व त्यांचा मुलगा मालोजी हे दक्षिणेकडे आले आणि त्याचबरोबर येताना आबीरदेवचे नातू दयाजी, बालाजी आणि त्रिंबकजी हा परिवार पवार घराण्यातील, तोपर्यंत त्यांचं आडनाव हे पवारच होतं, हे इसवी सन 1292ला देवगिरी येथे स्थलांतरित झाले. आणि देवगिरीला आल्यानंतर पुढची वाटचाल काय करायची, कारण ही शूर घराणी होती. पवार घराणं हे क्षत्रियामधलं एक शूर घराणं, त्यातून बाहेर पडलेले वीर पुरुष हे दक्षिणेकडे येऊन आपली संस्कृती आणि आपला धर्म वाचवण्याच्या प्रयत्नामध्ये दक्षिणेकडे आले. कारण तोपर्यंत दक्षिणेकडे फारसं आक्रमण झालेलं नव्हतं. जे झालं ते अल्लाउद्दीन खिलजीचं देवगिरीवर झालं आणि इकडे तोपर्यंत बहामनी राज्य होतं. अर्थात बहामनी राज्यामध्ये मुस्लिम राज्य जरी असलं तरी त्यात अनेक मराठा सरदार कार्यरत होते आणि त्यामुळे हे सावंत पटेल घराणं हे देवगिरीला आलं, म्हणजे पवार घराणं देवगिरीला आलं. आणि त्यानंतर वाले तालुका पुरंदर जिल्हा पुणे येथे काही काळ ते स्थायिक झालं. त्याचं वास्तव्य 1360च्या दरम्यान बहामनी राज्यात ते कार्यरत झालं. आणि या घराण्यामध्ये त्यांनी जो काही पराक्रम केला त्यांना त्यामुळे बहामनी राज्यातील सुलतानानं त्यांना सावंत पटेल हा किताब दिला आणि त्यामुळे त्या घराण्याचा आडनाव किंवा कुलनाम जे पवार होतं ते मागे पडून सावंत पटेल, अर्थात पटेल हे यवनी राज्यामध्ये पाटलाला पटेल म्हणायचे आणि अशा प्रकारे ती एक सावंत पटेल पदवीच होऊन गेली आणि त्यामुळे सावंत पटेल नावाने हे घराणं ओळखलं जाऊ लागलं. 1392 नंतर लखम सावंत यांचे पूर्वज, कारण हे घराणं ओळखलं जातं ते शूरवीर लखम सावंत यांच्या नावाने, आणि त्यांच्या या लखम सावंतांचे पूर्वज 1392 नंतर नाटळ, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील नाटळ या गावी या ठिकाणी स्थायिक झालं. त्याला तळखांब असं म्हणतात. या ठिकाणाला तळखांब या नावानं ओळखलं जातं. इसवी सन 1530 पर्यंत लखम सावंत यांनी 14 गावामध्ये आपलं वर्चस्व स्थापन केलं. अर्थात हा बहामनी काळ आणि त्याच्यानंतरचा आदिलशाही काळ, म्हणजे हे घराणं बहामनी राज्यामध्ये काही काळ कार्यरत होतं. त्यानंतर पुढचे लोक हे आदिलशाहीमध्ये सामील झाले. त्यांनी पराक्रम केल्यामुळे त्यांना जी जहागीर मिळाली ती कोकणामध्ये, आणि ती 14 गावं जी मिळाली लखम सावंतांना किंवा ज्यांनी त्या 14 गावामध्ये आपलं वर्चस्व स्थापन केलं ती गावं अशी आहेत: नाटळ, भिरवंडे, सांगावे, नरडवे, फोंडा, कुंभवेड, दिगवले, नागवे, डांबरे, करंजे, शुमरट, साकेडी अशा प्रकारची ही गावं आणि या गावामध्ये लखम सावंतांचं वर्चस्व स्थापन झालं आणि हा भाग त्यांच्या अधिकाराखाली चालत असेल. त्यावेळेला आदिलशाही जरी राज्य असलं तरीसुद्धा लखम सावंत यांना मिळालेली ही जागीर आणि त्यांनी केलेल्या पराक्रमाची नोंद घेतली जाते ती या गावामुळे. अर्थात सावंत पटेल हा समाज हा वेगळा समाज नाही आहे, परंतु हे सावंत पटेल हे लोक आपला एक वेगळं अस्तित्व त्यांनी आजपर्यंत राखलेलं आहे. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये जेवढे सावंत पटेल लोक म्हणजे मूळचे पवार असलेले सावंत पटेल नावाने जी भावकी आज ओळखली जाते ते नाटळ येथे. नाटळ हे त्यांचं मुख्य ठिकाण, कारण याच ठिकाणी त्यांचे पूर्वज राहत होते पूर्वी आणि जवळपासच्या गावावरती त्यांचं राज्य चालत होतं. या नाटळ ठिकाणी जमतात, तिथं समाराधना करतात, तिथल्या देवदेवतांना अभिषेक करतात, महाप्रसाद होतो. अशा प्रकारचं कार्य हे त्यांचं चाललेलं असतं. म्हणजे हा पवार घराण्यातील हा समाज दर 3 वर्षांनी तिथे जमून एकमेकाच्या भेटी आणि ओळखी करून घेतात आणि प्रचंड संख्येने हा समाज तिथं जमतो. सावंत पटेल कोकणामध्ये अनेक ठिकाणी आपल्याला दिसून येतात. राधानगरी, कोल्हापूर, जत, चंदगड, जवळजवळ 70 ते 75 गावामध्ये आज सावंत घराणं किंवा सावंत पटेल घराणं हे स्थायिक झालेले आहे. जवळजवळ त्यांची संख्या 1.5 ते 2 लाख आहे. म्हणजे अशा प्रकारे पवार घराणं अबुगडमधून निघालेलं, पुढं उज्जैनला स्थायिक झालेलं, उज्जैनमधून धारला आलेलं आणि धारचं राज्य संपुष्टात आल्यानंतर अनेक दिशेने पवार मंडळी किंवा परमार पवार हे महाराष्ट्राच्या दिशेने निघाले. काही त्याची वर्धा, नागपूर या भागामध्ये स्थायिक झाले, म्हणजे मध्य भारतामध्ये स्थायिक झाले, मध्य प्रदेशाच्या आणि महाराष्ट्राच्या सीमेवरती स्थायिक झाले. ते हिंदी भाषे म्हणून समजले जातात. आणि त्यानंतर बाकीचा समाज जो महाराष्ट्रामध्ये आला तो पवार नावाने, पवाराच्या इतर उपकुल नावाने ओळखला जातो. आणि त्याचबरोबर कोकणामध्ये अनेक घराणी आहेत की जी सावंत आणि सावंत पटेल नावाने जसे ओळखले जातात तसे अनेक प्रकारचे आणखी पवार आहेत, त्याचा इतिहास मी मागे मांडलेला आहे. तेव्हा अशा प्रकारचं हे घराणं, या घराण्याने आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी बहामनी राज्य ते शिवशाही, मराठशाही, स्वराज्य इथपर्यंत कार्य केलं. स्वराज्यामध्ये खूप चांगलं कार्य त्यांनी राजाराम महाराज काळ आणि शाहू महाराजांच्या काळात केलं. आणि या काळामध्ये त्यांनी नर्मदा नदी ओलांडून मध्य भारतामध्ये प्रवेश करणारं सावंत पटेल घराणं हे पहिल्यांदा दिसून येतं. अशा प्रकारचा एक दैदिप्यमान इतिहास या घराण्याचा आहे. मूळ पवार असलेलं घराणं जे आज सावंत पटेल नावाने आपल्याला महाराष्ट्रात दिसून येतं, परंतु ते मूळचं पवार घराणंच आहे. आणि अशा प्रकारच्या या घराण्यातील वीर पुरुषांना, शूर पुरुषांना मी अभिवादन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.